हो, साधू चांगलं सांगत असतात महाराज. म्हणला मूलबाळ नाही झालं, ही भगवंताची कृपा आहे महाराज. तुकोबाराय म्हणतात, तुकोबारायांची मुलं मेली तरी म्हणले बरे झाले देवा, निघाले दिवाळे, बरं झालं बायको मेली, बरं झालं काय काय झालं, हे तुकोबाराय म्हणतात. तुकोबाराय म्हणतात सर्व सुख आली म्हणजे देवाची कृपा होणं असं नाही. सगळी सुख मिळणं आपल्याला म्हणजे देवाची कृपा नाही, भगवंताची विशेष कृपा होणे म्हणजे देव आपलं दैव म्हणजे किंवा सगळं पाहत असतो. ज्या वेळेला दुःखामध्ये देव टाकतो त्यावेळेला बाकी आपल्याला देवाची कृपा झाली असं मानावं. म्हणून तुकोबाराया त्या दुष्काळामध्ये काय काय, आता तुकोबारायाचं चरित्र मी इथं सांगत नाही, सगळ्यांना माहीत असतं आणि तेच परत सांगितलं का बरोबर वाटत. तुकोबाराय एवढे दुःखात होते महाराज, म्हणून त्यांना भगवंताची सतत ध्यान होतं. तुकोबाराया अन्न अन्न दशा त्याची होती, एवढे मोठे सावकार असूनही होते तरी तुकोबारायांना मजाच वाटत होती. बरे झाले देवा, निघाले दिवाळे. आणि म्हणून भगवंताला घरात बायको सारखी कर्कश करणार होती, सारखी भांडणारी होती, म्हणून सुद्धा देवापुढं ते धन्य झाले. देवाच्या पुढे गेले, म्हणले महाराज भगवान बरं झालं, अशी मला भांडकुदळ बायको दिली, घरात गेल्याबरोबर बोलणारी, आमकं झालं झालं का देव देव करून आले का सप्त्यावरून, सतत बोलणारी बायको मिळाली म्हणून तरी बरं झालं, मी तुझ्या भजनाकडे बोललो. देवाचे आभार तुकोबाराया मानतात. एकनाथ महाराजांचा प्रपंच इतका सुंदर होता, पत्नी सुंदर होती, पत्नी आपल्या नवऱ्यावरती प्रेम करणारी होती, गोड गोड बोलणारी होती, त्यांच्या पूजेमध्ये सहकार्य करणारी होती, पूजा करायला बसायच्या अगोदर ती सर्व त्याची तजवीज करून ठेवणारी होती. अशी पत्नी मिळाली म्हणून नाथ बाबा सुद्धा धन्यता देतात भगवंता, भगवंता अरे बरं झालं रे, मला अशी पत्नी मिळाली म्हणून मी परमार्थ करू शकलो, म्हणून येऊ इतकी वर्ष देव माझ्या घरी येऊन राहू लागला. ही कशाची कृपा आहे? पती पत्नीचं दोघांचं एकमत होतं म्हणून ना. आणि म्हणून एकनाथ महाराज त्याचं त्या पद्धतीने म्हणतात, नरसिंह मेहत्याची तर तरुण वयातच बायको मेली महाराज, भले थय्यो झंझट गयो, नरसिंह मेहता म्हणतात बरं झालं आता माझ्या पाठीमागचं झंझट गेलं, मी भजन करायला मोकळा झालो, आता मला काही गरज राहिली नाही. एक संत आपल्यावर अनेक संकट आली म्हणून देवाचं ध्यान करतात, म्हणून देवाला आभार मानतात. एक संत सर्व सुख पायापाशी दिली, लोकांना शेर शेर साखर देता येईल एवढं वैभव माझ्याजवळ आहे म्हणून भगवंताला म्हणजे धन्यता देऊ लागले. कथा कीर्तनासाठी आलेल्या लोकांना मी काहीतरी देऊ शकतोय म्हणून भगवंताचं ध्यान करतात. आणि एखाद्या त्या आयुष्यामध्ये एवढं मोठं दुःख का पत्नीच मारून टाकली तरी सुद्धा त्यांना बरं वाटलं, बरं झालं रे देवा, अशी धन्यता देतात. आणि म्हणून आत्मदेवाला ते साधू सांगतात जा परत घरी. साधू लोक किती मोठा असलं तरी बाळाचं म्हणतात ना.
तो भाव आहे महाराज त्यांचा. आशीर्वादात मनापासून आलेला हा आशीर्वाद आहे. तू घरी जा, नीट आपला प्रपंच कर, गावातील 4-2 जणांना आपली मुलं बांध, ज्यांच्या प्रपंचामध्ये काही कमी असेल तुझ्याकडे आहे ना त्यांनाच मदत कर, कोणाच्या लग्न कार्यात मदत कर, कोणी एखादा अनाथ माणूस असेल, कोणी दुःखात असेल त्याला सहकार्य कर. आणि ते सहकार्य केल्यानंतर तुझ्या मनाला जे समाधान मिळेल बाळा, त्यामध्ये तुला मुलगा झाल्याने ते समाधान मिळणार नाही, ते आता तुला समाधान मिळेल. पण त्यांनी ऐकलं नाही महाराज. तो म्हणला, अहो तुम्ही साधू संत म्हणजे असे असतात का तुम्ही जगाची दुःख दूर करता, तुम्ही काही करा आणि मला एखादा मुलगा होईल असं काहीतरी करा. आगा योगी जो म्हणीजे, माऊली म्हणतात, आगा योगी जो म्हणीजे तो देवाचाही देव जाणीजे, सुख सर्वस्व माझे चैतन्य जो, जो समुद्रा पल्याडील देखे, स्वर्गीचा आलाप ऐके आणि मनोगत ओळखे मुंगीयेचे, तो मुंगीचं सुद्धा मनोगत ओळखतो. असे साधू असतात. आणि म्हणून महाराज काही करा, मला मूल होईल, माझ्या डोळ्यापुढे आता बाकीचं काही ध्येय नाही, पण मला मुलगा झाल्यानंतर मला आनंद मिळेल, आणि म्हणून तुम्ही काही करा, मला काहीतरी मला प्रसाद द्या. साधूला दया आली महाराज. त्यांनी त्याला प्रसाद म्हणून एक फळ दिलं. म्हणला जा तुझ्या बायकोला दे, नक्की मुलगा होईल. हा आनंदातच घरी आला. निघावा
साधू थोर जाना, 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 कलयुगी, साधू थोर जाना कलयुगी.
म्हणलं लग्नाला नाही गेलो तरी चालेल, पण म्हणलं बाबांची सेवा करायची. बाबा माझ्या गाडीवर बसा, तुम्हाला भीमाशंकरला नेऊन सोडतो. म्हणलं ये बाबा, मी एकतर गाडीवर कधी बसलो नाही आणि बसतही नाही, फक्त तूच जाताना नीट जा. कोणला? मला म्हणले तू जाताना नीट जा. काय असेल, काय त्यांचा आनंद आहे उन्हामध्ये सुद्धा.
भक्ती प्रेमाचा कल्लोळा, ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळा, ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा धन्य जगी तोच एक, धन्य जगी तोच एक, हरी रंगनाथ, धन्य जगी तोच एक, धन्य जगी तोच एक, धन्य जगी तोच एक, हरी रंगनाथ, धन्य जगी तोच एक.
सुख दुःख समान सकळ जीवाचा कृपाळ, ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, राम कृष्ण वासुदेव सदा सदा स्मरेवाचे.
रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे.
सदा सदा खाली अंडरलाईन, सदा म्हणजे कायम, त्याच्यामध्ये कोणताच खंड नाही असं सदा. अशा साधूंनी दिलेला आशीर्वाद, फळ रूपाने दिलेला आशीर्वाद मिळाल्यानंतर आत्मदेवाला बरं वाटलं. आत्मदेव स्तुती करू लागला आणि घरी आल्याबरोबर आपल्या बायकोला एकदा कधी एकदा देईल हे फळ, कधी एकदा देईल असं त्याला झालं. तो घरी आला, आपल्या पत्नीला बोलवलं, म्हणले आई मला आज एक साधू महाराज भेटले होते, एक बाबा भेटले होते आणि बाबाने प्रसाद दिलाय, हा प्रसाद तू खाल्यानंतर आपल्याला मुलगा नक्की होणार आहे असा बाबांचा आशीर्वाद आहे. आता ती धुंदुली, ती म्हणली आता जर हे फळ मी खाल्लं, यदा कदाचित खाल्लं आणि खरोखर गरोदर राहिले तर माझं काय होईल, आणि गर्भर्पण मला सोसल का केलं. आणि 9 महिने पूर्ण झाल्यानंतर त्या गोठ्यामध्ये गाईला जे वासरू झालं ते एक बाळ होतं. ते बाळ होतं, त्याला गाईसारखे कान होते, मनुष्य देह होता, तो मुलगा होता आणि म्हणून त्याचं नाव गोकर्ण असं ठेवलं. आणि तिच्या बहिणीला जो मुलगा झाला होता तो तिनं हिच्याकडे आणून दिला, त्याचं नाव ठेवलं धुंधकारी. ती धुंदुली आणि तिचा मुलगा धुंधकारी. मग असं झालं, लहान मुलं लगेच पटापटा आरतीचं ताट आलं म्हणून मोठे होतात पटापटा, नाही का, मुलं मोठी होतात. पण गोकर्ण होता अतिशय विद्वान होता महाराज. गोकर्ण इतका विद्वान होता, तो शास्त्रामध्ये पारंगत, भगवंताची भक्ती करण्यामध्ये तरवेज, गुरुग्रही गेला, विद्या शिकत होता, चांगल्यापैकी चांगला भाव त्याच्या मनात होता, आई वडिलांची आज्ञा पाळीत होता. कोणाची आई वडिलांची? जो आत्मदेव ब्राह्मण होता आणि जी धुंदुली होती त्या धुंदुली आणि आत्मदेवाचा तो म्हणजे चांगल्या प्रकारे सेवा करायचा, आई वडिलांची सेवा करायचा, चांगलं शिकायचा, विद्यार्जन करायचा आणि चांगलं चांगलं बोलायचा. पण त्याच्या विरुद्ध होता तो कोण होता? धुंधकारी. अरे बापरे, आईवडिलाचं तर त्यांनी कधी ऐकलंच नाही. बाहेर जाऊन मारामाऱ्या मुलांबरोबर करणे याच्यामध्ये पटाईत होता, गुंडगिरी करायचा, कधी कोणाचं ऐकायचंच नाही, आईचंही कधी ऐकायचं नाही. आणि असं करता करता वय सरत जातं महाराज, मोठा मोठा झाला, शाळेत जायचा पत्ताच नाही, बाहेर उन्हाटक्या करू लागला, नको ती व्यसन करू लागला. मग त्यासाठी पैसे मागू लागला, बापाला पैसे मागू लागला. आणि अशी पोरं ज्या वेळेला घरात पैदा होतात त्यावेळेला घरातली संपत्ती आपोआप निघून जात असते. बाबा मला याला पैसे पाहिजेत, बाबा पैसे पाहिजेत, असं करून बापाकडून दमदाटी करून पैसे घेऊ लागला. आणि एक दिवस परत एकदा आत्मदेव ब्राह्मण त्याला खूप खूप त्रास झाला. म्हणला बाबा सांगत होते तेच बरोबर आहे, मला मुलगा नसता झाला तरी परवडला असतं, पण हा पोरगा नको. आता आलेलं घरात टाकूनही देता येत नाही. एखादा पोरगा जर वाईट निघाला तर ती घरातली माणसाने किती जरी नाही म्हणलं तर आपलाच आहे म्हणून सांभाळावं लागतं का नाही? त्याला बाहेर सोडू देता येत नाही, आपलाच आहे तो. त्याला वाईट वाटलं, आत्मदेवाला वाटलं आता बाकी मला थांबायचं नाही घरात. आत्मदेव निराशेच्या गर्तेत असताना त्याला गोकर्ण त्याच्या समोर येऊन बसला. गोकर्ण आला महाराज आणि त्याच्या समोर येऊन बसला. म्हणला, बाबा तुम्ही आता घरात थांबू नका, तुम्ही आपला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तुम्ही तीर्थयात्रेला निघून जा. बाहेर गेल्यानंतर, संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर तुमचं मन प्रसन्न राहील, तुम्हाला चांगल्या प्रतीचा अनुभव येईल, भगवंत भजनामध्ये तुम्ही राहाल आणि तुम्ही अशा पद्धतीने आपला शेवटपर्यंत देह ठेवाल तर तुमचं kalyan झाल्याशिवाय राहणार. फक्त तुम्ही चांगल्या पद्धतीनं भगवंताचं भजन करा, शेवटपर्यंत करा. आमच्याकडे काही काही वेळ आमच्याकडचं सांगतोय, इथलं काही मानू नका. पटक्यातला फोटो असतोय, पटक्यातला अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. आणि प्रवचन मग आपल्या हबप आमची सुद्धा असत. आता काय सांगायचं, असं हे खरं आहे का? आठवा अध्याय वाचा, त्यामध्ये शेवटचा काळ कसा असतो हे आठवा अध्यायाच्या शेवटी सांगेल. वात कफ पित्त हे त्रिदोष निर्माण होतात आणि त्या काळामध्ये आपली आठवण आपल्याला राहत नाही. मी काय करतोय, माझी कोण आले सांगायला काय आले, मला भेटायला आले, कोणाचाही अनुभव नसतो, तो गप पडून असतो. वात कफ आणि पित्त हे त्रिदोष निर्माण होतात. माऊली म्हणतात एखादी वस्तू आपण एखाद्या खोलीमध्ये ठेवावी, आणि ती शोधायला लागताना आपण एखादा दिवा घेऊन जावा, त्या अंधाऱ्या खोलीमध्ये प्रवेश करावा, वस्तू शोधण्यासाठी जावं आणि विझून जावा. काय होईल पुढं? वस्तूची ना आपली भेट होत नाही. तद्वत हा हे जीवन आहे. म्हणजे हा पोरगा बापाला ज्ञान देतोय महाराज. इथं सुंदर भाव आहे. एक मुलगा आपल्या पित्याला उपदेश करतोय, काय करावं, काय कशाचं स्मरण करावं, कशा पद्धतीने आपलं जीवन जगलं पाहिजे, हे आपल्या बापाला तो ज्ञान देतोय. आणि गोकर्ण आपल्या बापाला ज्ञान दिल्यानंतर आत्मदेव निघून गेला. आत्मदेव ब्राह्मण निघून गेला. तो अनेक तीर्थयात्रेला ठिकाणी जाऊन भगवंताचं चिंतन करीत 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 जाऊ लागला. आणि आल्यानंतर तो पुढंच निघून गेला. पाठीमागं हा धुंदकारी आपल्या आईकडं पैसे मागू लागला, नाही दिले बळजबरीनं तिच्याकडून हिसकावून घेऊ लागला, नाही दिले हानमार करू लागला, तिच्या अंगावरचे दागिने ओरबडून घेऊ लागला. ती शेवटी बिचारी वैतागली आणि आपल्या घराच्या जवळच्या एका आडामध्ये तिनं जीव दिला. कोणी? या धुंदुलीनं. आता एकटा राहिलेला धुंदकारी, नको ती व्यसनं होतीच म्हणतात. तो पंचविषयामध्ये तो मग्न झाला, पाच वेशांच्या नादामध्ये लागला. त्याने अनेक वेशांना आपल्या घरी आणून ठेवलं. पाच वेशा त्याच्या घरी आल्या म्हणतात, म्हणजे पंचविषय. आता आपल्याला विस्तार नाही राहिला म्हणून मी फक्त पुढं पुढं आपल्याला येईल पुढं विषय सांगेल मी. पण म्हणले या पंचविषयामध्ये वेशांमध्ये गुंतलेला हा धुंदकारी आपल्या जवळ काही राहिलं नाही. आणि म्हणून राजाच्या राजधानीमध्ये राज खजिन्यामध्ये त्याने दरोडा टाकला आणि भरपूर सोनं नाणं तिथून तो घेऊन आला, चोरी करून घेऊन आला. राजाच्या राजवाड्यामध्ये चोरी केली आणि त्या वेश्यांना आणून दिलं. त्यांनी पाहिलं, त्या वेशा पाहू लागल्या. अरे म्हणले हे दागिने तर राजवाड्यातले दिसतात. यदा कदाचित राजाचे शिपाई येऊन त्याच्या माग घेऊन घेऊन आपल्यापर्यंत जर आले, याच्याबरोबर आपण सुद्धा पकडून घेऊन जातील, राजा आपल्याला देखील शिक्षा करील. मग म्हणले काय करायचं आता? त्या काही विचार करू शकतात. संध्याकाळी त्याला मद्यधुंद अवस्थेमध्ये भरपूर प्याला होता, धनाच्या आनंदाने तो भरपूर काय काय करीत होता. आणि अशा अवस्थेमध्ये त्या पाचही जणींनी, दोघींनी त्याचे पाय धरले, दोघींनी हात धरले आणि एकीने त्याचा गळा दाबू लागले. म्हणले याला मारून टाकायचं म्हणजे परत काही आपला पुरावा राहणार.
मारायला लागलं. पण अशी माणसं महाराज लवकर त्याचा जीवच जात नाही, अशा माणसाचा लवकर जीव जात नाही. आणि म्हणून त्यांनी त्याच्या तोंडात निखारे घातले, निखारे म्हणतात, मोठाले निखारे घातले, कसा तरी त्याचा जीव घेतला, तिथंच खड्डा घरातच खाल्ला आणि त्याला तिथं गाडून टाकलं आणि ते सर्व धन घेऊन या पाची वेशा फरार झाल्या. अशा पद्धतीनं हा धुंधकारी मेल्यानंतर गोकर्णाला कुठं कळालं, गोकर्ण सुद्धा निघून गेला होता. त्यांनी गयेच्या ठिकाणी त्याचं श्राद्ध केलं महाराज, गया तीर्थावरती श्राद्ध केलं. आणि असं म्हणतात, आता बरीचशी लोक गया तीर्थावरती जातात श्राद्ध करण्यासाठी, म्हणतात तिथं गेल्यानंतर त्या जीवाला आता म्हणजे मुक्ती मिळत राहते.